ओम काळेश्वरी. जगदंबेचे, आपल्या येडेश्वरीचे सेवक आणि आमचे खास मित्र, सुखादुःखात आमच्या नेहमी सोबत असणारे प्रकाश गोरे यांचा वाढदिवस आहे आणि वेळात वेळ काढून आज खूप बिझी शेड्यूल असताना सुद्धा ते आपल्याकडे आलेले आहेत. तर त्यासाठी त्यांचं मी अभिनंदन करते गुलाबाचं फुल देऊन. आणि दुसरी गोष्ट, प्रकाश गोरे यांना निरोगी आयुष्य लाभू दे जगदंबा, खूप त्यांना भरभराट होऊ दे, त्यांचा शिष्य परिवार दिवसेंदिवस वाढतच जाऊ दे आणि अशी मी जगदंबे चरणी त्या प्रार्थना. तर आजच्या या सुंदर दिवशी प्रकाश गोरे यांच्यासाठी दोन शब्द मी म्हणते, कारण की ते माझे आराध्यपणाच्या नात्याने ते गुरुबाबा आहेत. ते खूप लहान होते आणि मी पण तेव्हा लहानच होते. तेव्हापासून आमचं भेटणं गाठणं देवांच्या कार्यक्रमामध्ये एकमेकांसोबत आम्ही असतो आणि आजच्या या शुभ कार्याच्या ठिकाणी त्यांच्यासाठी दोन शब्द म्हणते. तेज सूर्याचं येऊ दे तुझ्या नावाला, तेज सूर्याचं येऊ दे तुझ्या नावाला, आयुष्य माझं मिळो दे माझ्या भावाला. आयुष्य माझं मिळो देवा भावाला. असं भाऊ भाऊ करताच मन रमलं, बहीण भावाचं नातं दादा किती चांगलं, बहीण भावाचं नातं दादा किती चांगलं, काळजात पडद्याड जीव थांबला, काळजात पडद्याड जीव थांबला, आयुष्य माझं मिळो देवा भावाला, आयुष्य माझं मिळो देवा.
छान छान छान, खूप भारी वाटलं.
बस झालं बाळा. आणि माझी शिष्य धनश्री हिचा सुद्धा आज वाढदिवस आहे. प्रकाश भाऊंचा वाढदिवस आपण तर सेलिब्रेशन केलंच, पण आज माझी शिष्य भाग्य धनश्री हिचा आज वाढदिवस आहे. आणि जगदंबा करो, तुळजा भवानी, येडाई, माझी काळूबाई आणि धावजी पाटील तिला उदंड आयुष्य द्या, तिला तिच्या कष्टाला आवक द्या. आता माझ्या धनश्रीला तुळजापूरची हाजरी आहे तुळजाभवानीची आणि लवकरच तिला मी दीक्षा देणार आहे, गुरुदीक्षा, आणि ती माझी शिष्य होणार आहे. जरी ती अजून दीक्षा नसली दिली तरीही ती माझी शिष्यच आहे आणि मनातून ह्या लेकरांनी, माझ्या सगळ्या शिष्यांनी मला आई मानलेलं आहे आणि कायम हे आमचं नातं देवा असंच आनंदाचं प्रेमच राहू दे. तिलाही लवकर तिची ज्ञानमाळ होऊ दे, तिलाही तिच्या कष्टाला यश येऊ दे. आणि ही माझी नात हर्षू, हिचा पण खूप जीव आहे आणि हा माझा नातू, सगळे आनंदात राहो अशी मी जगदंबे चरणी आज प्रार्थना करते आणि आपल्या धनश्री बाळाचा आपण आज बर्थडे करूया.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Dhanashree, happy birthday to you. तुझा कधी असतो का वाढदिवस?